राज्याच्या राजकारणात सध्या अनेक घडामोडी घडताना दिसत आहेत. याच पार्श्वभूमीवर प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी शिवसेनेत एकनाथ शिंदे गट प्रवेश करत राजकीय वर्तुळात पुन्हा सक्रिय झाले आहेत. एकेकाळी भाजपमध्ये असलेले आणि नंतर काँग्रेसमध्ये गेलेले प्राध्यापक वनखंडे आता पुन्हा महायुतीच्या माध्यमातून शिवसेनेत दाखल झाले आहेत. त्यांच्या या पक्षप्रवेशामुळे मिरज विधानसभा मतदारसंघात शिवसेनेची ताकद वाढणार असल्याचे बोलले जात आहे. मोहन वनखंडे भाजपमधून काँग्रेसमध्ये गेले होते, पण त्यानंतर ते पुन्हा महायुतीत परतणार असल्याची चर्चा सुरू झाली होती. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची त्यांनी मुंबईत भेट घेतल्याचेही बोलले जात होते. शिवसेनेत प्रवेश या चर्चांनंतर आणि कार्यकर्त्यांशी सल्लामसलत केल्यानंतर प्राध्यापक वनखंडे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत अधिकृतपणे प्रवेश केला. सोबत प्रमुख नेत्यांची उपस्थिती. या पक्षप्रवेशावेळी त्यांच्यासोबत सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या माजी सभापती सौ. अनिताताई मोहन वनखंडे, युवा नेते सागरदादा वनखंडे, भाजपचे माजी तालुकाध्यक्ष शंकर शिंदे नरवाड, कवलापूरचे पैलवान मोहनराव शिंदे यांच्यासह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सेनेकडून स्वागत. यावेळी मंत्री उदय सामंत यांनी मोहन वनखंडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे स्वागत केले. त्यांच्या प्रवेशामुळे शिवसेनेची ताकद वाढेल आणि पक्षात त्यांना योग्य तो सन्मान मिळेल असे आश्वासनही सामंत यांनी दिले. मोहन वनखंडे हे एकेकाळी आमदार सुरेश खाडे यांचे निकटवर्तीय मानले जात होते. मात्र त्यांच्यात मतभेद झाल्यानंतर वनखंडे यांनी भाजपमध्ये स्वतंत्रपणे काम करण्यास सुरुवात केली. काँग्रेसमधील अल्पकाळ विधानसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश करून सर्वांना धक्का दिला होता. खाडे यांच्या विरोधात निवडणूक लढवण्याची त्यांची तयारी होती, परंतु महाविकास आघाडीच्या जागावाटपात मिरजेची जागा शिवसेना ठाकरे गटकडे गेल्याने ते निवडणूक लढवू शकले नाहीत. स्वतंत्र राजकीय अस्तित्वाची गरज. मोहन वनखंडे यांना स्वतःच्या कार्यकर्त्यांना आणि मतदारसंघातील जनतेला न्याय देण्यासाठी एक भक्कम आणि स्वतंत्र राजकीय अस्तित्व निर्माण करण्याची गरज होती. मिरज मतदारसंघातील सत्ता केंद्रे. सध्या मिरज विधानसभा मतदारसंघात भाजपचे आमदार सुरेश खाडे, राष्ट्रवादी अजित पवार गटचे आमदार इद्रिस नायकवडी आणि जनसुराज्य शक्ती पक्षाचे समित कदम अशी तीन प्रमुख सत्ता केंद्रे आहेत. चौथे सत्ता केंद्र निर्माण होण्याची शक्यता. मोहन वनखंडे यांच्याकडे सध्या कोणतेही सत्ता केंद्र नसल्याने त्यांच्याकडे येणारी काही मंडळी इतर पक्षांकडे गेली होती. आता राज्याच्या सत्तेतील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासारख्या नेत्याच्या माध्यमातून मिरज विधानसभा मतदारसंघात चौथे सत्ता केंद्र निर्माण होण्याची शक्यता त्यांच्या शिवसेना प्रवेशामुळे वाढली आहे. यामुळे वनखंडे यांच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह निर्माण झाला आहे. मोहन वनखंडे यांच्या शिवसेना प्रवेशामुळे मिरज विधानसभा मतदारसंघातील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता आहे.
वनखंडे साहेबांच्या निमित्तानं शिवसेनेची म्हणजे धनुष्यबाणाची ताकद आता मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार आहे आणि म्हणून पक्षाच्या वतीनं आणि विशेषतः साहेबांच्या वतीनं मी वनखंडे साहेब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं शिवसेनेमध्ये मनापासून स्वागत करतो.
आणि वनखडे साहेब, शिंदे साहेबांच्या वतीनं आपल्याला शब्द देतो, तुम्हाला अजिबात चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. तुम्ही आता शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायला सुरुवात केलेली आहे, त्याच्यामुळे तुमच्या मनातल्या सगळ्या राजकीय इच्छा माननीय शिंदे साहेब पूर्ण करतील हा देखील त्यांचा एक सहकारी म्हणून तुम्हाला मी शब्द देतो. शेवटी काम करत असताना तुम्हाला राजकारणामध्ये आलेले अनुभव हे शिवसेनेकडनं आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडनं येणार नाही त्याची खात्री देखील आम्हाला आहे. कारण माननीय शिंदे साहेब हे सर्वसामान्यांचं नेतृत्व आहे, ग्रामीण भागातनं मोठं झालेलं नेतृत्व आहे आणि शाखा प्रमुखापासून मुख्यमंत्री झालेलं नेतृत्व आहे. त्याच्यामुळं आपल्याकडे आलेल्या पक्षातल्या दुसऱ्या पक्षातल्या नेत्याला कशा पद्धतीची सन्मानाची वागणूक द्यायची हे पूर्ण ज्ञान माननीय एकनाथ शिंदे साहेबांना आहे आणि म्हणून त्यांच्या वतीनं त्यांनी जे मला सांगितलंय ते देखील या ठिकाणी मी जाहीर करतो. पक्षाची निवडणूक असल्यामुळं काही गोष्टी जाहीरपणानं मला इथं बोलता येत नाहीये, परंतु भविष्याच्या कालावधीमध्ये नक्की मिरज सांगली कुपवाड महानगरपालिकेच्या पदाधिकारी म्हणून तुमची जी नियुक्ती करण्याची तुमच्या मनातली इच्छा आहे आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा आदेश आहे त्या पद्धतीने ती नियुक्ती केली जाईल, हा आम्ही तुम्हाला दिलेला विश्वास आहे. त्याच्यामुळे तुम्हाला मागचा अनुभव येणार नाही, कारण त्यांचे सहकारी इथं असताना सांगतो की ते आता आम्हाला सांगत होते की मागचा अनुभव कटू आहे, पण मागचा अनुभव कटू असल्यामुळेच तुम्ही इकडे आलाय, त्याच्यामुळे इकडचा सगळा अनुभव तुम्हाला आता गोड असणार आहे, त्याची चिंता करण्याची अजिबात आवश्यकता नाही. तुम्ही साहेबांच्या मागे ताकद उभी करा, साहेबांची पूर्ण ताकद ही तुमच्या मागं उभी असेल हा शब्द देण्यासाठी खरं तर मी असेल, सुहास भैया असतील, आम्ही इथं उपस्थित आहोत. पद शेवटी साहेबच देणार आहेत, साहेबांनी जाहीर केलंय, त्याच्यामुळे दु-, दुसऱ्या कोणाचीही त्याच्यामध्ये आडकाठी असण्याचं काही कारण नाही आणि साहेबांनी केलेला आदेश हा कोणीही मोडत नाही, ही आमच्या शिवसेनेची प्रथा आणि परंपरा आहे. त्याच्यामुळं सहकाऱ्यांना देखील मला विनंती करायची आहे की तुम्ही कुठचीही शंका कुशंका मनामध्ये ठेवू नका. जे साहेबांनी सांगितलेलं आहे तेच या पक्षामध्ये होतं, त्याच्यामुळं पुढे जाऊन काय वेगळं होईल अशी देखील जर कोणाच्या मनामध्ये शक्यता असेल तर ते देखील शंका मनामध्ये ठेवण्याची काही आवश्यकता नाही. आज चंद्रहार आमच्यासोबत काम करायला एक महिन्यापासून आलेले आहेत, त्यांना देखील अनुभव आहे की माननीय साहेब कशा पद्धतीनं कार्यकर्त्याला सांभाळतात, कार्यकर्त्याच्या मागं कुटुंब प्रमुख म्हणून ताकद उभी करतात, हे त्यांनी देखील एक महिन्यामध्ये अनुभव घेतलेला आहे. त्याच्यामुळं वनखडे साहेब अजिबात चिंता मनात ठेवू नका. तुमच्या चिरंजीवांना देखील विनंती करेन की आता त्यांना देखील युवा पिढी म्हणून ही संघटना आता पुढे वाढवायची आहे, त्यामुळं कुठची मनात शंका न ठेवता अगदी शुद्ध मनानं तुम्ही साहेबांबरोबर काम करायला सुरू करा, तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतील हा शब्द साहेबांचा सहकारी म्हणून देतो. आणि रत्नागिरीमध्ये देखील आमच्या वर्षाताईंनी शिवसेनेमध्ये म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारलं, त्याबद्दल वर्षाताईंचं देखील मी मनापासून कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो. आणि वनखडे साहेब उद्यापासून मिरज सांगली कुपवाड महानगरपालिकेमध्ये आपल्याला विचारात घेऊनच तिथला नगराध्यक्ष किंवा महापौर झाला पाहिजे, अशा पद्धतीची संघटना बांधायला सुरुवात करा. आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत, हाच शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.